पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांचे एकजी केलेला दिलेल्या एका नावाने हिंदू हृदय सम्राट अडचण करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची स्थापना भूमिपुत्रांवरती अन्याय होऊ न देणार किंवा अन्याय होत असेल तर त्यांना तोडून मोडून टाकला या प्रकारे अरविंद आपण जे म्हणालेत की भारपिंड आहे यार इंधते आतची लस किती तिला पाशी एक गम्मत कोण पायलं तर तुम्ही सगळे जण ग्राउंड स्टाफ आहार पूर्ण ह्या बिमारंचा धारी दाखायचा पडत का बातला जर आपले कोणी भारी असते असतात चिंता नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रशियन करण्याची जे असते असते पण एकदा ज्या एकजूट तुटली तर एक एक लचके तोडायला तो आपले शत्रू मोकळे असते आणि त्याच मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुखायला म्हटलो अमुख म्हणतो तसं नाही चालणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि या विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना झिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसा विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो ही एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निमित्त दाखवून दिलेलं आहे या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणार कंपनी आण आता सुद्धा ती काय सेलबिना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागत आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे नाही आता नवीन कंपनी कुठली आले कुठली आले सेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देतं म्हणजे मध्ये इकडे काही होर्डिंग लागले त्या लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला आक्षेप घेतला त्यांचं कंपनीचं बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणार केंद्रात हो सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे हे तुमचे सगळे बगल बच्चे आणि मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर करार मदत करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती या निविता निविता की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला दस्तवतीत ठेवून दुसरी लोक तिकडे भरायची या डावपे या वेळेला आपण चांगला सामना करून त्याला उत्तर दिलेला आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात जोडून विनंती करेन या विजयावर आपण संकट विजय म्हणण्यापेक्षा संकट जे परतून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद साहेब संजय तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे आहेत तुम्ही मला कळवा यांना कळवा आणि जर <णगी> का कोणाच्या मनामध्ये आपले लसी तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणा कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी लटावे सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक राहा पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद